ही दिसती का? ती देऊ लाल लाल दिसती. राहू दे ना, काय होईल.
लेडीज.
तुला घ्या.
लय भारी झालं बाबा तुझं.
मीठ द्यायचं थोडंसं.
पाण्याचं पातळ पातळ
हे ठेवून बाहेर सांगा आता, बाहेर येतोच.
पट्टी धरून धरून आणावं लागलं असतं.
मला घेऊ वाट नाही गेलं होते पैसे, दिवसभर काम केले.
हो ना.
तुम्ही तर काहीच बोलले नाही.
कोण?
तुम्ही.
तुमचं तुम्ही चाललंय.
काय?
हम्म.
नको बिको काय म्हणायचं ना.
या जेवायला.
काय घेऊन जेवण करा, जेवायला म्हणा. काय नको. म्हणलं काहीतरी म्हणता आणि काहीतरी म्हणता, तर काहीच म्हणला नाही तर. नको बाळा, बाळच नको.
झोपू.
खरंच भया, आयुष्यात बी खाल्लं नसशील असं, इतकं भारी.
मग ते टॉर्च नाही ना जास्त गरम होते. कसं आहे ते बाहेरचा?
हम्म.
म्हणजे लोकांना काय चाललंय काय नाही बघा.
जेवण चाललं ना आता. जेवायला.
जेवायला किती, 12 वाजले का 11?
हम्म. 8:30.
उशीर झाला का मग?
हम्म.
8:30 वाजले तरी तुम्ही म्हणता उशीर झाला जेवायला. मग किती वाजता जेवता तुम्ही?
अगं 8:30, 8ला. आज उपास होता ना, गडबड झाली जरा.
अहो पण मला बी तुमच्यासोबत काम करायचंय. कामावर येऊन नंतर स्वयंपाक करायचा आहे आणि नंतर तो मला तुम्हाला तरी बी 8 मग घरी असल्यावर ठीक आहे माणूस की बाबा घरी होतं.
हम्म. फराळ नव्हती केली.
अहो, ते सगळं खरं आहे. मग मला म्हणायचं ना, तू घरी राह आजच्या दिवस, मी जातो कामाला. मग मी घरी राहून स्वयंपाक केला असता दिवसभर.
घरी जाऊन कसं भागन, कसं जमन बाबा.
म्हणतो मग आता स्वयंपाकाला झाला उलचा उशीर तरी 8:30 वाजले असते करतो.
हम्म.
जास्त टाइम बी नाही झाला.
8:45.
8:45 झाले.
हम्म.
आणि तेवढा बरा टाइम बघितला जेवता जेवता.
<laughs>
8:45 झाले म्हणून.
चटणी भारी लागायची. भारी लागायची का?
तुम्हाला किती पुलावा करा, तुमची सुई चटणीवरच अटकलेली.
चटणी संध्याकाळी तिखट मिकट खाल्लेलं बरं असतं ते. मग काय खाण्यासाठी ते कुठली?
लय भारी झालं. एकच घास होणार.
मी नक्की खातो.
नाही तीन.
झाले अखेर खातो.
एवढा खाऊन बसते मी, तोंडात नाही घातली बोट.
काय आहे तो? घातली बोट.
देव तुला, तू जेवणार नव्हतीस की.
आम्हाला चारा कोणतरी.
आता जमलं. तुम्ही दूध घ्या वर.
हम्म?
दूध घ्या. पोरला रसा नाही, वांगे इथं पण रसा नाही. खाईन पुन्हा. काय देऊ?
गिलास.
काय नाही द्यायचं?
पाणी पितो ना थोडं.
ह्यांचा किती दिवस झालं मोठ्या टाकलाच नाही, टाकावं लागलं.
उद्याच्याला आम्हाला काढून. वाईन का? आणि तुम्ही केव्हापासून होतात खाली?
माय पाय दुखायला लागले चलून चलून, ते तुकडे परायची येळ आली आज.
हं.
तुम्ही गेल्यापासून. काय द्यायचंय गं?
आणि बी आलं नाही.
हा.
आलं फोन करतो म्हणजे.
मग का 12 वाजता बसायचं होतं काय तिथंच?
आलो बा निघून.
मरणाचं लांब ते नुसतं चलून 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 पाय लागले दुखायला.
हम्म. लय लांब भाग गेलता.
हम्म. पाय दुखायले मला की चलून चलून, मरणाचं लांब होतं. चलत जायचं, चलत यायचं. हम्म.
चपाती
हाय सकाळची.
खावं लागेल ना इथे.
खा ना. कोण नका म्हणाले.
शिळी राहते ना.
हम्म. भैया.
चटणी खा.
काय भैया?
हम्म.
पाणी दे ना तेवढं.
चटणी लावा घ्या ना तोंडी लावायला.
हो ना, मग चटणी खा म्हणलं ना तुम्हाला. सगळेजण खावं लागते. हम्म.
खातो मी गामी होतो खाऊ द्या.
नंतर फोन करतो मला, कधी फोन करतो काय माहिती.
मग ते फोन केल्यावर आणखीन जायचे का तुम्हाला?
मग पैसे आणावं लागतील ना.
पण आता किती उशीर होईल मग? येळभर काम केलं, आत्ताच्या मागे हिंडायचं. त्याच्यामुळे सकाळीच कामाला जाताना पैशाची बोली करावं लागत असते.
देतो म्हणला होता संध्याकाळी.
मला त्याच्या मागं कुठवर हिंडायचंय?
मग बाहेर आहे मी कुठं.
तू झालं बाबा म्हणा करत, तू बाहेर आहेस, पण मी दिवसभर काम केलं या.
5:30 वाजता गेला आमच्यापासून.
मी बघा बरं केलं बी आणि आणले बी. आपलं आता हातावरचं पोट आहे, त्याच्यातून सामान सुमान आणावं लागतंय.
तिथनं म्हणलं उद्याच्याला आणता येईल सामान काही.
उद्या सणासुदीचं.
हम्म.
उद्याच्याला जायचंय का?
जायचं.
मीच काय करावं ते काय कळना, जावं का राहावं.
राहू दे उद्याचे दिवस.
मग नाही गेलं तर तेवढेच मग पैसे पुरते, तर मग देत नाहीत ना लोक.
जाऊ दे एक दिवस मग आता काय. हाय उद्या होळी बी. अनिशा.
पैसे आणले असते, रामकृष्ण आणला असतं काहीतरी.
तेच विचार आलता माझ्या डोक्यात. ते नाही मग आता करावं काय.
हम्म.
आता आलं सकाळी आणून देतो.
बस झालं ना.
इकडं आहे भाकर आणखी.
बस. वाटाणा करणे.
वाट ना.
हम्म.
जेव्हा दिवसभर काम केलं या.
गरमीला.
चटणी जरा माणसानं कमी खात जावं जेवण करीत असताना.
आवडते म्हणून किती खाऊ नये.
हम्म. खावं लागते. ये.
घ्यायचं.
पाणी.
बिस्किट आहे ना.
खायला हो.
ती थांबवत नाही थांबवत कसे तरी रातचं निघत आहे, एखादा घंटा भेटला तर बरं झालं. तू बी झाला असता तुझं बी आमच्यासोबत बरं का, तू उगाच थांबत असतो.
1 2 3 2.
देऊ का?
जाऊ की.
सोडून देते.
नको.
त्याला ते काळी चटणी टाकू.
हो, लगेच झालं काळ.
गरम गरम चटणी टाक.
या भाजीत तुम्ही त्या देठं काढून ठेवायची काही गरज होती का?
कोणी? त्या भाजीत कुठं ठेवले मग?
मग कुठून ते? हा, आठवा आठवा आठवा, कुठून ते देठ वांग्याचे काढून?
ताटात.
कोण कोणते? हे कुठं होतं?
आणि तिथं कुठं भाजी होती? घेतली होती सगळी.
हे काय?
1
जाऊ दे ठेवून.
1 3 2 MS 20.
घर उजाडल्यापासून मिरच्या काढायला असते.
हा.
उजाडल्यापासून मिरच्या काढल्या.
कुठून आणले?
GTA 1 3 2 1 3 2 1 3 1 3 1 3
गावाकडून आणले काय? उचलायला काढते मिरच्या.
1 2.
हातच खाली जाऊ लागले.
मग तेच ना, दोन भांडे काढतंय फिरून येतंय, दोन भांडे काढतंय फिरून येतंय, 4 दिवस झालं तिथंच येते. इथं मिरच्या भेटतात का? का गावालाच भेटतात?
गावाकडे वेगळी असते.
असं का? रंग
ते तिखट मिकट असते.
असं.
जाड मिरची.
हे जर ह्याच्यात टाकत नक्की भाजी इकणार म्हणजे इकणारच.
खायला काय घेते?
तो ह्याच्यात ओतून खायला पण.
हा.
अं,